नमस्कार. Shree Sai प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने आयोजित राष्ट्रीय कवी संमेलनामध्ये मी संध्याराणी जयहिंद कोल्हे, काव्यसंध्या कळंब, जिल्हा धाराशिव येथून सहभागी होत आहे. तर आज प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. यावर आधारित माझी स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे झेंडागीत गाऊ छान भारतमातेचे. स्वागत करूया आज प्रजासत्ताक दिनाचे, झेंडागीत गाऊ छान भारतमातेचे, झेंडागीत गाऊ छान भारतमातेचे. तिरंगा झेंडा आकाशी पहा फडकतो, राष्ट्रगीत आवडीने जो तो म्हणतो. तिरंगा झेंडा पहा आकाशी फडकतो, राष्ट्रगीत आवडीने जो तो म्हणतो. प्राशन करावे संत अमृतवाणीचे, झेंडागीत गावे छान भारतमातेचे, झेंडागीत गावे छान भारतमातेचे. तिरंग्याचा अभिमान उरी बाळगावा, जयघोष देशाचा सदामुखी करावा. तिरंग्याचा अभिमान उरी बाळगावा, जयघोष देशाचा सदामुखी करावा. वारे वाहते सुख समृद्धीनी शांतीचे, झेंडागीत गाऊ छान भारतमातेचे, झेंडागीत गाऊ छान भारतमातेचे. सर्वांच्या नसानसात वसे देशभक्ती, एकतेची असते खरी महान शक्ती. सर्वांच्या नसानसात वसे देशभक्ती, एकतेची असते खरी महान भक्ती. बंध तोडू सारे मिळूनी पारतंत्र्याचे, झेंडागीत गाऊ छान भारतमातेचे, झेंडागीत गाऊ छान भारतमातेचे. जय जवान जय किसान आहे नारा, तिरंगा आमुचा आम्हास सदैव प्यारा. जय जवान जय किसान आहे नारा, तिरंगा आमुचा आम्हास सदैव प्यारा. नाते जपावे अंतरी माणुसकीचे, झेंडागीत गाऊ छान भारतमातेचे, झेंडागीत गाऊ छान भारतमातेचे. स्वागत करूया आज स्वातंत्र्य दिनाचे, झेंडागीत गाऊ छान भारतमातेचे, झेंडागीत गाऊ छान भारतमाते. धन्यवाद.